राष्ट्रीय अध्यक्ष अन्सारी यांच्याकडून मुस्लिम समाजाला सर्व सवलतीसाठी मागणी केली. देशामध्ये मुस्लिम समाज हा एक मोठा हिस्सा आहे, याला सवलती का देत नाहीत? मुस्लिम समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या सर्व सवलती मिळाल्या पाहिजेत. देशातील मुस्लिम समाज हा शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक आणि इतर शासकीय सवलती राज्य सरकार व केंद्र सरकारने दिले पाहिजे, असे बोलत मुस्लिम ओबीसीचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी शब्बीर अन्सारी पुढे मुस्लिम समाजाला जे हवे ते देण्याची मागणी सरकारकडे केली आहे. तसेच जोपर्यंत देशातील प्रत्येक समाज, धर्म हा सर्व गुण संपन्न होत नाही तोपर्यंत आपला भारत देश महासत्ता होऊ शकत नाही. त्याकरिता आपण सर्व एकत्र होऊन देशाला महासत्ता बनण्याची प्रतिज्ञा घेऊया. देशाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी जातीयवादी न जातीवादी नष्ट करून एक दिलाने आणि एकमताने एकत्र येऊन देशाला मजबूत करूया. आज आपल्या देशातील विविध जाती, धर्म, पंथ यातील संस्कृती जोपासली पाहिजे. मुस्लिम समाज हा सर्वांना घेऊन सर्वांच्या सोबत राहून माय चॉईस भारत मा देश म्हणून देशावर प्रेम करत करत चालणारा देश आहे. त्यामुळे या समाजाला सरकारने सहकार्य केले पाहिजे, असे देशावरील प्रेम व्यक्त करत सर्वांच्या सुखदुःखात मिळून राहणारा आमचा मुस्लिम समाज असल्याचं सांगत सर्व सवलती मिळाव्यात म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष बोलत होते. दरम्यान शब्बीर अन्सारी व लोकनियुक्त सरपंच व सदस्य अमोल चौगुले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. यावेळी नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन समाजातील सर्व घटकांना हाती धरून पुढील काम करण्याचा आदेश दिला व शुभेच्छासुद्धा दिल्या. यावेळी नूतन महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा चिल्लू यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष शमा खलिफा, तालुका अध्यक्ष नौशाद पी मुजावर, उपाध्यक्ष सानम इनामदार आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर बागवान, उपाध्यक्ष बशीर फकीर, जिल्हा अध्यक्ष जमाल फकीर, कार्याध्यक्ष मुन्ना नदाफ, सरचिटणीस अन्सार पटेल, उपाध्यक्ष आलम मुलानी, तालुका अध्यक्ष सरदार जमादार, लाला मांजरेकर, काशिम मुल्ला, अब्बास मुजावर, अजीज दानवडे, अरमान मुजावर, रुस्तुम मोकाशी, समीर फकीर, जावेद शेख, दारू दाऊद मुलानी, रमजान नदाफ व इतर ओबीसीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.